हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साध्या मशीनवर फॉल हा कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी साडी घेतलेली आहे, कटवर्क पूर्ण साडीला बॉर्डर आहे ती. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या नॉर्मल साडीला बॉर्डर कशी प्लेन असती तशी ह्या साडीला बॉर्डर प्लेन नाही आहे, पूर्ण असे कटवर्क केलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे साध्या मशनीवर कटवर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा. तर चला मग तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी साध्या मशनीवर हा फॉल लावून घेणार आहे. पूर्ण बॉर्डरला खडे आहेत, मी इथं दाखवते तुम्हाला साडी. पूर्ण बॉर्डरच खड्यांनी भरलेली आहे. तर आता इथं मी दहा इंच मोजून घेतलेलं आहे. आपल्याला इथं दहा इंच मोजून दहा इंच मोजून घ्यायचं आणि दहा इंच सोडून आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एकदम व्यवस्थित असं मोजून घेतलेलं आहे. आणि फॉल लावताना आपल्याला हळूहळूच फॉल लावायचा आहे, कारण पूर्ण साडी ही साडीचं काठ पूर्ण भरलेला आहे आणि आपली सुई तुटण्याची पण शक्यता जास्त आहे. म्हणून मी एकदम व्यवस्थित असा हळूहळूच फॉल लावून घेणार आहे. साडीला जे कटवर्क आहे आहे ते सोडून आपल्याला अर्धा किंवा एक इंचावर फॉल ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी इथं जे कटवर्क डिझाईन केलेली आहे ते पूर्ण सोडलेली आहे अर्धा इंच, आणि त्याच्यावर मी फॉल ठेवून घेते. फॉल ठेवून एकदम हळूहळू टिप मारून घ्यायची, नाहीतर खड्यामुळे सुई तुटून जाते. मी एकदम हळूहळू टिप मारून घेते, कारण खाली साडीच्या बॉर्डरला खडे असल्यामुळे सुई तुटण्याची पण शक्यता जास्त असते, म्हणून त्यामुळे मी हळूहळू टिप मारून घेते.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी खूप सारे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, जसे की आरी वर्क स्टिच कशी करायची, बुट्टी स्टिच कशी करायची, टॉपची कटिंग स्टिचिंग, वन पीसची कटिंग स्टिचिंग स्टिचिंग बाही कट कशी करायची, सिंपल कटोरीची डबल कटोरी कशी करायची, हे खूप सारे मी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता इथे पूर्ण फॉल लावून तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा फॉल लागलेला आहे. अजिबात फॉल असा बाहेर आलेला नाही आहे कटवर्कच्या. अजिबात घोळसुद्धा आलेला नाही आहे, साडीला पण आलेला नाही आहे आणि फॉलला पण आलेला नाही आहे. एकदम व्यवस्थित असा फॉल लावलेला आहे. ही साडीची आतली बाजू आहे, तुम्हाला बाहेरची बाजू बाजूसुद्धा दाखवते. तुम्ही इथं बघू शकता अजिबात काहीच घोळ आलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित असा फॉल लागलेला आहे.
माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.